घोडबंदर कासार वडवली परिसरात एका चाळीतील खोलीत एक महिला व तिच्या दोन मुलांच्या डोक्यात क्रिकेटची बॅट मारून हत्या केल्याची घटना गुरुवारी घडली होती या प्रकरणी ठाणे गुन्हे शाखा पथकाने छत्तीस तासांच्या आत आरोपीला हरियाणा येथून बेड्या ठोकल्या आहेत अमित बागडी असे या आरोपीचे नाव आहे लग्नाच्या चार वर्षांनंतर पत्नी व आपल्या दोन्ही मुलांना घेऊन अमित बागडी याला सोडून त्याच्या भावासोबत ठाण्याला येऊन राहत असल्याचा राग डोक्यात ठेवून त्याने प्लान करत आधी दोघांबरोबर राहण्यासाठी हरियाणावरून ठाण्यात आला त्यानंतर संधी साधत पत्नी सोबत वाद काढून क्रिकेटच्या लाकडी बॅटने डोक्यात घाव घालून पतीने हत्या केली इतकेच नाही तर सहा वर्षाची मुलगी व आठ वर्षाच्या मुलांच्याही डोक्यात बॅट घालून दोघांची हत्या करून आपल्या मूळ गावी हरियाणाला फरार झाला होता मात्र सीसीटीव्ही आणि बातमीदारांच्या मदतीने आरोपी पोलिसांच्या हाती लागला सध्या पोलीस या आरोपीला ताब्यात घेत अधिक तपास करत आहेत ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये कासारवडोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक एकवीस बारा तेवीस रोजी तिहेरी खून झाले होते या ठिकाणी पत्नी आणि दोन मुलं स्वतःची यांचा खून करून आरोपी पसार झाला होता या अनुषंगाने कासारवडोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि अतिशय संवेदनशील असे मर्डर असल्यामुळं माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे सर जॉईंट सी पी सर ॲडिशनल सी पी क्राईम पंजाबराव उगले सर यांनी आदेशित केलं होतं की तात्काळ आरोपी अरेस्ट होणं गरजेचं आहे त्या अनुषंगानं शाखा ठाणे या ठिकाणी आपण आठ पथकं तयार करण्यात आलेली होती याच्यामध्ये या सगळ्याचं नेतृत्व म ए सी पी निलेश सोनवणे करत होते आणि युनिट पाचचे विकास घोडके आणि त्यांची टीम याला लीड करत होती यामध्ये सदरचा आरोपीचा ज्यावेळेस प पळून गेला त्यावेळेस आपण टेक्निकल तपास असेल किंवा काही माहिती आपल्याला जी मिळत होती त्या अनुषंगाने या सर्व टीम काम करत असताना हा आरोपी आपल्या महाराष्ट्रातून पलायन करून हरियाणा येथे जाण्याची शक्यता असल्याकारणाने आपण दोन्ही ठिकाणी तपास करत होतो त्या अनुषंगाने आपल्या टीम दोन टीम हरियाणामध्ये सुद्धा तपास करत होत्या आणि सदरचा आरोपी हा ट्रेननं त्या ठिकाणी गेला असता हिसा रेल्वे स्थानकावरती हरियाणामध्ये आपण त्याला ताब्यात घेतलं तर अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण ह्या मर्डरचा आपण जो आरोपी आहे त्याला अरेस्ट करण्यात आपल्याला सक्सेस मिळालेला आहे अतिशय उत्कृष्ट काम असं ठाण्याच्या आपल्या क्राईम ब्रांचच्या युनिटनं ह्या सगळ्या टीमनी केलेलं आहे या टीममध्ये सिनियर पी आय विकास गोडके सिनियर पे रावराणी सिनियर पे योगेश आव्हाड ए पी आय भूषण शिंदे ए पी आय पल्लवी डगे ए पी आय अविनाश महाजन पी एस आय तुषार माने पी एस आय सुनील अहिरे ए पी आय सुनील तरमाळे ए पी आय भूषण कापडणीस या सगळ्या अधिकाऱ्यांनी दोन दिवस अतिशय उत्कृष्ट तपास करून याचा छाडा लावलेला आरो ता आहे आरोपी आता ताब्यामध्ये आहे आरोपीचा आपण ज्यावेळेस इंट्रोगेशन केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की हा आरोपी सुरुवातीला तीन चार मै तीन चार वर्ष लागण्यानंतर हे एकत्र राहत होते आणि नंतर त्याची पत्नी त्याच्या भावाबरोबर पळून गेलेली होती आणि ते त्याच्या डोक्यामध्ये होतं आणि त्या अनुषंगानं तो एक महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आला होता सुरुवातीला ते हरियाणामध्ये राहत होते आणि ते भाऊ आणि पत्नीकडं महाराष्ट्रात पळून आले होते आणि एक महिन्यापूर्वी तो या ठिकाणी महाराष्ट्रात आला होता आणि त्याच्या डोक्यामध्ये हेच होतं की अशा पद्धतीची घटना त्याच्यासोबत झालेली आहे आणि तो सहा सात दिवसापूर्वी जी कोणाची मृ जी घटना झाली त्याच्या सहा सात दिवसापूर्वीपासून त्यांच्याबरोबर राहायला आला आणि त्याच्या ज्या दिवशी खूण झाले त्या दिवशी सकाळी याचं आणि पत्नीचं भांडण झालं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जी बॅट होती क्रिकेटची त्यानं या पत्नीच्या डोक्यात घालून अतिशय निगृहपणे तिचा खून केला आणि त्या ठिकाणी त्याची स्वतःची दोन मुलं यांनासुद्धा त्या ठिकाणी बॅटने मारून त्यांचे खून केले तर अतिशय निगृहपणे हे खून झालेले होते अतिशय संवेदनशील घटना ठाण्यामध्ये झाली होती याचा तपास करून ह्या सगळ्या युनिटनी तात्काळ आपले जे क्राईम ब्रँचने या ठिकाणी आपण आरोपी अरेस्ट केलेला आहे त्याच्यामध्ये आपण आणखीन तपास करत आहे आणि अतिशय चांगले स्ट्रॉंग इव्हिडन्सेस प्रोड्यूस करून याला चांगल्या पद्धतीनं कन्विक्शन कसं होईल या पद्धतीनं आपण तपास करणार आहोत आरोपी सुरुवातीला म्हणजे त्याच्या गावी तो च्या ठिकाणी तो वर्कर म्हणून काम करत होता आणि या ठिकाणी महाराष्ट्रात आल्यानंतर त्यानं साफसफाईचं काम काही ठिकाणी करत होता अशा पद्धतीचं त्याचं बॅकग्राऊंड आहे निश्चित कारण हे आहे की त्याची पत्नी त्याच्यासोबत राहत नव्हती आणि त्याच्या भावाबरोबर पळून गेली होती तर या पद्धतीनं त्याला त्याने ते समजवायचाही प्रयत्न केला पण ते होत नसल्यामुळं त्यानं ते त्याच्या डोक्यामध्ये ठेवून त्यानं त्यांचा मर्डर केला आरोपी दारूची नशा करत असलेलंचं स समोर आलेलं आहे बाकी त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड वगैरे काय आहे असं अद्याप तरी साम समोर आलेलं नाही परंतु आपण आणखीनही तपास चालू आहे तशा चा पद्धतीचं काय आलं तर त्या अनुषंगानं आपण कारवाई करणार आहोत